शेतकऱ्यांच्या वेदना ज्याला कळत नाही ज्याला मुंबईच्या बातव्या मजल्याची सवय आहे संभाजीनगर बावीस हजार स्क्वेअर फीटच्या राजमहालाची सवय त्याला शेतकऱ्याच्या व्यथा वे आणि वेदना काय करणार आणि म्हणून आमच्या बोंबाला बोंबा भावनाला जर बोंबा म्हणत असेल तर मला असं वाटतं त्यांना त्यांच्या भावना लखलाव तर सातत्याने ती काय करताय हंबरडा फोडायला दम आहे का लोकांमध्ये किंवा काय मदत काय करताय बिस्किटे घेऊन येणार का पार्लेट ये बी देणार का असं सतत सुरू आहे फक्त याच्यावर उत्तर देण्याची मला काही गरज नाही आणि मला आवश्यकता पण आहे त्यांच्या टीकेला असा उत्तरे भुंकत असतात त्याच्याकडे आपण काय लक्ष द्यायचं आपण आपलं काम करायचं असतं शेतकऱ्याच्या व्यथा वेदना हंबडा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो सरकारचे कान बंद झालेले यांना आयुष्याची सवय लागली नोटाच्या मोठ्या सवय झालेली आहे शेतकऱ्याच्या कर्जमाफी एक प्रश्न आहे कर्जमाफीचा नाद लागलाय आणि निवडून येण्यासाठी काही आश्वासन देतो सहकार मंत्री बरं झालं कबूल केलं सहकार मंत्र्यांनी यांना कशाचा नाद आहे यांना ना ना नाद टक्केवारीचा आहे मुख्यदाराला लुटायचा आहे महाराष्ट्राला लुटायचा आहे वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून वेगवेगळे टेंडर जास्तीच्या दरांना देण्याचा यांना नाद लागलेला आहे आणि मात्र त्या नादापेक्षा कर्जमाफीची भूमिका भावना शेतकऱ्यांची योग्य भूमिका ही हे मदत काय करणार मातोश्रीवर हे रॉयल्टी घेतात चंद्रकांत खैरेंची अवस्था मातोश्रीवर रॉयल्टी देऊन देऊनच झाली आहे टोल वसुली आहे तिथे असं संजय शिरसाह म्हण संजय शिरसाह खालच्या लेवलचा माणूस त्याच्याविषयी काय बोलायचं आता एक प्रमुख मागणी होती जी अनुदान देणारे शासन हॉर्मर आय डी ची आठ रद्द करावी मागणी हॉर्मर आय डी ची केवाय आठ रद्द झालेली नाही काल शासने तर रद्द झाले नाही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं केवायसी रद्द करू परंतु अजून झालेलं नाही त्यालाही काही ना काही अटी शर्ती आहेत मी रात्री त्याची माहिती घेतली परंतु ती केवायसीची अट सध्याच्या कधीला शिथिल करावी असं एक मला असं वाटतं शेतकऱ्यांची मागणी आहे हे आज नाही त्यांच्या पक्षाविषयी मला बोलायची काही गरज नाही नाराज आहेत मला त्यांच्या पक्षाविषयी काही बोलायची गरज नाही कारण इथं शेतकरी आंबाड आणि हे लोक पक्षाचे मेळावे घेत असतात मला असं वाटतं त्यांना जनतेच्या व्यथा काही माहिती नाही खोक्याची सवय असणारे लोक आहे टक्केवारीची सवय असणारे लोक आहे गद्दारीची सवय असणारे लोक आहे यांच्याविषयी काय भावना व्यक्त एक मोठा केल्या मोर्चा निघतोय त्यांची मागणी आहे मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले त्याच्या त्याच्या भावना जे ते व्यक्त करत मराठा समाजाने मराठा समाजाच्या भावना व्यक्त केल्या होत्या सरकारने त्यांना प्रतिसाद दिला होता आता ओबीसी भावना व्यक्त करतायत मला असं वाटतं मराठा समाजाचं ओबीसी देत असताना कोणताही मराठा ओबीसी असं होत नाहीये की जो ओबीसीच आहे पण ज्याच्याकडे प्रमाणपत्र नव्हतं त्याला तोच तो ओबीसी होतोय कुणबी म्हणजे काय कुणबी म्हणजे काय जो शेती करतो तो कुणबी आहे कास्तकार तो कुणबी आहे मराठवाड्या शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान झालं इतिहास निवडणुकांचा रणशिंग भाजपा आणि शिंदेची शिवसेना दोघांच्या नियोजना बैठका मिळाल्या आमचं पण अशाच पद्धतीनं मराठवाड्याचं शिबिर होत कार्यकर्ते परंतु शिबिर ज्यावेळेस ठरलं त्याच्यानंतर ही अतिवृष्टी झाली आम्ही हे शिबिर कॅन्सल केलं रद्द केलं आणि शेतकऱ्यांच्या विषयी गावोगाव गेलो शेतकऱ्यांना मदत दिली तालुका निहाय निदर्शने केली तहसीलवर कलेक्टरवर केले आणि आता विभागीय ऐकल्यावर मोर्चा काढतो त्याच्यामध्ये त्यांना राजकारणाच्या पोळ्या भाजायचं लागल्या आम्हाला शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना आमच्या दृष्टीनं महत्वाच्या राजकारणातच राजकारण त्यांनी त्यांनी घ्या लपून थोडी ठेवले राजकारणाचाच भाग आहे ते माणिकराव फोकाटे दुबईला गेलेले आहे आणि क्रीडा विभागाचा निधी आहे जे पुण्याचं क्रीडा संकुल आहे त्याच्या संकुल पाहायला आणि कसं चांगलं करायचं पुण्याचं क्रीडा संकुल तसं पाहायला गेलं बालेवाडीचं तर अत्याधुनिक हे राष्ट्रकुल स्पर्धा तिथं झालेल्या आहे त्याच्यापेक्षा दुबई तर एवढसा देश आहे तिथलं क्रीडा संकुल काय बघणार मला वाटतं स्वतःची एक ट्रीप असेल सुट्ट्या घालवायच्या असे म्हणून केले असतील काय पाहायला की नाही हे फॉर्मॅलिटी दौरा दाखवला असेल त्यांनी कारण पुण्याचं बालेवाडीचं दुबई दहा दुबईच्या पेक्षा चांगलं आणि सुव्यवस्थित आपलं बालेवाडीचं क्रीडा समोर क्षेत्रामध्ये पर्यटन स्थळी आता दारू मिळणार आहे आता घराघरात दारू मिळणार रस्त्यावर सुद्धा दारू काही दिवसानं महसूलासाठी सरकार देणार आहे आमच्या काळामध्ये पेअर शॉपिंग किराणा दुकानावर द्यायचं तर हे महाराष्ट्र मध्यालय करण्याची भूमिका घेतली होती आता हे महाराष्ट्र मध्यालय उलाय काय उलावलं सगळ्या ठिकाणी ऑफिशियली मध्यालय द्यायची परमिशन देत आहे सरकार आणि म्हणून या महाराष्ट्राचं मध्यालय ते करायच्या दिशेनं लागले मागे परवाने द्यायला सुरुवात केली कारखान्याला लायसन द्यायला सुरुवात केली धरण क्षेत्रात द्यायला दिली उद्या नद्याच्या क्षेत्रात येतील परवा उड्याच्या क्षेत्रात येतील परवा नाल्याच्या क्षेत्रात येतील सगळे शेवटचा झालेला आहे मदतीचा त्यामध्ये नांदेडचा समावेशच नाही नांदेड मध्ये सगळ्यात जास्त नुकसान आहे साडेसहा <coughs> मी तो जी आर पूर्ण वाचलेला आहे परवा मुख्यमंत्र्याची पत्रकार परिषदेत केलेली भूमिका आणि या जी आरमध्ये प्रचंड विसंगती आहे मला वाटतं उद्या मोर्चाच्या समयास आम्ही ती सगळी समोर आणू आम्ही मी पूर्ण जी आर व्यवस्थित वाचलेला आहे पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत मदत असेल जिल्हे असेल तालुका असेल या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्याचं वक्तव्य आणि या जी आरमध्ये मला असं वाटत तफावत आहे नांदेडला तर मोठी आता परवा नांदेड बोललेले देवेंद्रजी जेहार जे मध्ये नाही आहे तेतीस जिल्हे का बत्तीस जिल्हे त्या जीआर मध्ये हा मी बघितले ते तिथे किती तालुके कोणते तालुके त्या जे मध्ये उल्लेख आहे मला असं वाटतं प्रशासनाचं लक्ष नाही का नांदेडला तर काय काय घडलेलं आहे मच्छी वाहून गेल्या जनावर वाहून गेले जमीन तर राहिलीच नाही नद्याचे पाणी घराघरात घुसले अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाली लोकांचे घरदार हे झालेले तरी नांदेड कसा आला नाही आज प्रश्नच